इवोनिथ स्टीलच्या पार्टीवर पोलिसांचा छापा. येथील फार्म हाऊसवर मद्यधुंद अधिकाऱ्यांची धिंगाणा पार्टी. इवोनिथ स्टील पार्टी प्रकरणावर संशयाची सावली. दारू पार्टीतून फक्त 12 जणांना अटक. पोलिसांची भूमिका संशयास्पद. गांधींच्या वर्ध्यात दारूचा जल्लोष, पोलिसांवर सेटलमेंटचा संशय. काय चाललंय सावंगी हद्दीत? भुगावातील इवोनिथ स्टील प्लांटच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी मौजा धोत्राजवळील फार्म हाऊसवर भरवलेली दारू पार्टी पोलिसांनी उधळून लावली आहे. डीजेच्या तालावर अर्धनग्न अवस्थेत नाचणारे अधिकारी व कर्मचारी स्विमिंग पूलमध्ये जल्लोष व प्रचंड प्रमाणात दारूसाठा आढळल्यानं ही घटना खळबळजनक ठरली आहे. सावंगी पोलीस स्टेशनने कारवाईमध्ये 12 ते 13 जणांना ताब्यात घेतलंय. मात्र उपस्थित 100 ते 125 जणांपैकी फक्त 12 लोकांवरच कारवाई का झाली, असा प्रश्न निर्माण झालाय. दारूसाठा जप्त न करण्यामागचं कारण आणि एका पोलीस उपनिरीक्षकांच्या कॅबिनमध्ये झालेली गोपनीय चर्चा यामुळे प्रकरण सेटल केलं जात आहे का, याबाबतही शंका व्यक्त होते आहे. गांधी विचारांची भूमी असलेल्या वर्धा जिल्ह्यात असे अशोभनीय प्रकार घडणं आणि पोलीस प्रशासनाची संशयास्पद भूमिका यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. Jansangramnews, Wardha.